नमस्कार, Satya Parichitमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेकडून मीरा भाईंदर शहरात ठिकठिकाणी कृत्रिम तलाव उभारण्यात आले आहे. गणेश भक्तांसाठी ठिकठिकाणी त्यांना गैरसोय होऊ नये आणि तसेच नैसर्गिक तलावामध्ये विसर्जन करण्यास बंदी असल्यामुळे ठिकठिकाणी पालिकेने 3,10,000 रुपये खर्च करून हे कृत्रिम तलाव बनवले आहेत. गेल्या काही दिवसांपासून याच्यावर वाद सुरू आहे आणि मी आता सध्या आहे उत्तन परिसरामध्ये आणि उत्तनमध्ये माझ्या पाठीमागे बघू शकता समुद्रकिनारा आहे आणि त्या समुद्रकिनाऱ्यावरच हा एक कृत्रिम तलाव बनवण्यात आला आहे. आज विसर्जनाचा 8वा दिवस आहे. काल 7 दिवसाचे गणपती गेले आहेत. काल मोठ्या प्रमाणात सर्व शहरातील कृत्रिम तलावामध्ये गणपती विसर्जन करण्यात आलं. आज इथे कुठलाही अजूनपर्यंत गणपती आलेला नाहीये, कुठलाही दिसत नाही. पण मी सध्या ज्या ठिकाणी आहे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, या कृत्रिम तलावाच्या काही मीटर अंतरावरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाण पाणी वाहत आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तर एक पूल आहे, त्या पुलाखाली एक गटार आहे आणि त्या गटारातून वाहणारा संपूर्ण घाण पाणी या समुद्राच्या पाण्यात जात आहे आणि तसेच या तलावाच्या काही मीटर अंतरावरच हा घाण पाणी तुम्हाला दिसत आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता, या गटारातून येणारा जो कचरा आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये पसरला आहे आणि जवळपास याच ठिकाणी हा कृत्रिम तलाव बांधण्यात आला आहे. आणि अजून एक गोष्ट इथे आमच्या निदर्शनास आली आहे, याच पॉन्डपासून काही मीटर अंतरावर एक कुत्रा मेलेला आहे. त्या कुत्र्याचा या ठिकाणी अक्षरशः घाण वास येत आहे. संपूर्ण परिसरात हा वास पसरलेला आहे आणि एवढ्या गलिच्छ परिसरामध्ये पालिकेकडून हा कृत्रिम तलाव हा बनवण्यात आला आहे. याच्यामध्ये तर खरं ठेकेदाराची चुकी आहे की मीरा भाईंदर महानगरपालिका चुकी आहे हे तर बघण्याची गोष्ट आहे. कारण की ज्यावेळी इथे कृत्रिम तलाव बनवण्यात आला तर जर ही जागा ठेकेदारांनी निवडली आहे तर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी याची पाहणी केली का? आणि जरी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली तर त्यांना या सर्व गलिच्छ परिसरामध्ये त्यांनी कशी काय परवानगी दिली किंवा कसं काय हा कृत्रिम तलाव उभारला याचं हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कारण की जे काही भक्त इथे विसर्जन करण्यासाठी येतात त्यावेळी त्यांना या सर्व संपूर्ण घाणीच्या आणि गलिच्छ परिसराचा अत्यंत घाण वास येत आहे. मी आता सध्या या ठिकाणी आहे तर संपूर्ण गटाराच्या पाणीचा मला वास येत आहे आणि अशा या घाण परिसरामध्ये आणि गलिच्छ वातावरणात शहरातील नागरिकांना पूर्ण गणपतीच्या मूर्त्या या कृत्रिम तलावात विसर्जित कराव्या लागत आहेत. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकता इथे दगडं आहेत आणि एखादी मूर्ती जर न्यायची असेल तर इथे प्रॉपर एक म्हणजे एक रस्ताही बनवण्यात आलेला नाही आहे. कारण की इथे बघू शकता खालीवर रेती पसरलेली आहे, इथे दगड आहेत. म्हणजे गणेश भक्तांना जाण्यासाठी मूर्ती घेऊन जाण्यासाठी एक पर्यायी रस्ता देखील देण्यात आलेला नाही. इथे हे आहे, इथे दगड आहेत आणि त्या ठिकाणी तो कृत्रिम तलाव म्हणजे मीरा भाईंदर शहरातील नागरिक जाणार कसे हा एक प्रश्न उपस्थित होत आहे. तरी याच्यामध्ये एक हे स्पष्ट एक दिसत आहे की मीरा भाईंदरच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे सर्व दिसलं नाही का? या सर्व गलिच्छ वातावरणामध्ये कृत्रिम तलाव कसा काय बांधण्यात आला?
हा एक मोठा प्रश्न आहे. याचं खरं तर महापालिका आयुक्त राधा विनोद शर्मा यांनी उत्तर द्यावं अशी या सर्व इकडच्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे. उत्तन परिसरामध्ये या ठिकाणी समुद्रकिनारी कृत्रिम तलाव बांधण्यात आला आणि या तलावाच्या आजूबाजूच्या परिसरात अत्यंत गलिच्छ आणि दुर्गंधीचं वातावरण आहे. काय सांगाल?
हा जो परिसर आहे हा खाडीलगतचा, म्हणजे ही आपण बघत आहोत ही नवी खाडी म्हणून प्रचलित आहे, परंतु या खाडीचं रूपांतर आज गटाराच्या आणि नाल्याच्या रूपात झालेलं आहे. त्याचं कारण म्हणजे उत्तन डम्पिंग ग्राउंडमधून येणारं सगळं लिचड, त्याचप्रमाणे लोकांनी सोडलेले आउटलेट हे पूर्णपणे या खाडीमध्ये जाऊन या खाडीचं रूपांतर नाल्यात झालेलं आहे. आणि एवढ्या वर्षी सुंदर असलेली खाडीचं रूपांतर एवढ्या गलिच्छ अशा घाणीमध्ये झालेलं आहे. आम्ही वारंवार महापालिकेला त्याचा पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचप्रमाणे इथे कमिशनर साहेबांनी व्हिजिट सुद्धा केलेले आहे की ह्या खाडीमध्ये असलेल्या मोठ्या प्रमाणात मँग्रोव्ह आणि मोठ्या प्रमाणात झालेले भराव याच्यातून काहीतरी मार्ग काढून ह्या खाडीचा मार्ग व्यवस्थित करावा आणि जेणेकरून जे स्वच्छ पाणी आहे ह्याचं पावसाचं पाणी ह्याच्यातून वाहत जाईल. असं करत असतानाच आता गणपती विसर्जनाची जी आता गणपती गणेशोत्सवाचा हा जो उत्सव चालू आहे, यावर्षी शासनाने आदेशित केल्याप्रमाणे 6 फुटाच्या आतमधल्या मूर्ती कृत्रिम तलावात विसर्जित करावे हा म्हणजे शासनाचा आदेश आहे. परंतु हा आदेश जरी पर्यावरणासाठी पूरक असणे गरजेचं असला, परंतु जिथे आपण विसर्जन करतो आणि जिथे मूर्ती विसर्जन केली जाते तो परिसर स्वच्छ असणे अत्यंत गरजेचं आहे. कारण ह्या परिसरामध्ये आपण एखादे बाप्पाला आपण जवळजवळ घरी आपण पूजतो, त्याच्याबद्दल आपण त्याच्या आपण पूजा अर्चा करतो, परंतु हा जर परिसर जेव्हा आपण विसर्जनासाठी आपण जेव्हा हा परिसर आणतो तेव्हा हा विसर्जनाचा परिसर जर गलिच्छ असेल तर कशा प्रकारे भाविक या गलिच्छ अशा ह्याच्यामध्ये परिसरामध्ये हे विसर्जन करतील. ज्याप्रमाणे आपण पूजा अर्चा केल्यानंतर आपल्याला वाटतं की त्या चांगल्या प्रकारे बाप्पाचं विसर्जन व्हावं, परंतु आपण पाठीमागे बघत असाल की एका बाजूला हे गटाराचं पाणी पूर्णपणे येत आहे, एका बाजूला आपल्या कचऱ्याचं साम्राज्य आहे आणि ह्या याच्यामध्येच कृत्रिम तलाव बनवलेला आहे. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण ह्याच्यातूनच विसर्जन करण्यासाठी आलेले भाविक पूर्णपणे नाराज झालेले आहेत. मग आपल्या कालच्या विसर्जनाच्या वेळेला जवळजवळ आमच्याकडे 18 मूर्ती आल्या विसर्जनासाठी ज्या आपल्या परिसरातल्या, पण त्याच्यातल्या जवळ 5 ते 6 मूर्तीच आपण इथे लोकांनी भाविकांनी विसर्जन केलं, बाकीच्या मूर्ती त्या परत घेऊन गेल्या. कारण इथला हा जो परिसर आणि इथलं जे घाण बघितल्यानंतर त्याने लोकांना असं वाटलं की आपला बाप्पा आपल्या घरीच आपण विसर्जन करावा, कारण एवढे वर्ष हा अथांग असा सागर होता, त्याच्यामध्ये विसर्जन करत होता आणि चांगल्या प्रकारे विसर्जन होत होतं. तर पालिकेला आमचं एवढंच म्हणणं आहे की जिथे शक्य असेल, समुद्र असेल आणि त्या ठिकाणी तरी विसर्जनाला परवानगी द्यावी, जेणेकरून बाप्पाचं व्यवस्थित प्रकारे विसर्जन होईल आणि कुठल्याही प्रकारचे बाप्पाच्या मूर्तीला किंवा विटंबना लागणार नाही आणि व्यवस्थितपणे हे कार्य पूर्ण होईल असं.